नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच अनुदान टप्पा वाढ संदर्भात आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत अनुदानाच्या प्रश्नावर नक्की काय झाले, टप्पा वाढ येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत होणार असल्याची माहिती माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतर दिलेली आहे आणि त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नियमित बातम्या आपणास मिळत राहतील. चला आता मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. आज मंत्रिमंडळ बैठक असल्याची माहिती समोर येताच कॅबिनेटमध्ये विषय यावा म्हणून सकाळीच गेल्या गेल्या माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांची भेट घेतली. आजच्या मीटिंगमध्ये विषय घ्यावा अशी विनंती केली. त्यानुसार आजच्या कॅबिनेटमध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशाप्रमाणे अनुदान निधी उपलब्ध द्यावे लागेल. याविषयी शिक्षण मंत्री माननीय श्री दादा भुसे यांनी विषय काढला. पंधराशे कोटी रुपये लागतील असे सर्व मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितले. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी त्यावर चर्चा केली. तात्काळ मार्ग काढा असे आदेश दिले. त्यानुसार माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्या कॅबिनेटमध्ये मला बोलावून घेऊन कॅबिनेटच्या बैठकीमध्ये टप्पा अनुदानाच्या विषयी चर्चा झाली आहे. आपल्याला एका शिक्षकाला किती दरमहा खर्च येणार आहे यावर त्यांनी माझ्याकडून माहिती घेतली व पुढच्या आठवड्यात हे सर्व कॅल्क्युलेशन माझ्याकडे घेऊन ते त्यानुसार आपण अनुदान निधी दोन ते तीन टप्प्यात उपलब्ध करून देऊ व शासन आदेशाप्रमाणे सर्वांना दिलेला शब्द पूर्ण करू असे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सांगितलेले आहे, असे आमदार माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांनी ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो अशा प्रकारे माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांनी अनुदानासंदर्भात माहिती दिलेली आहे. त्यांनी आज माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब तसेच दादा भुसे साहेब यांची भेट घेतली आणि अनुदानाचा प्रश्न मार्गी काढावा अशी विनंती केली. त्यावर माननीय उपमुख्यमंत्री तसेच दादा भुसे साहेब यांनी सांगितले की प्रत्येकी शिक्षकाला एका शिक्षकाला किती पैसा लागतो हे त्यांनी काढून आणावे आणि त्यानुसार आम्ही दोन ते तीन मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेऊ असे देखील सांगितलेले आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.